शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैशाली. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ महाराष्ट्राचं काळीज पिळवटून टाकत आहे. एक असा व्हिडिओ जो पाहिल्यानंतर आपल्या व्यवस्थेवर आणि शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर गंभीर प्रश्न निर्माण होतात. अहमदपूर तालुक्यातील हडोळती गावातील वयोवृद्ध शेतकरी अंबादास पवार स्वतःला कोळप्याला जुंपून आपल्या शेतात आंतरमशागत करत असल्याचा हा व्हिडिओ होता. बैलांऐवजी माणसानेच स्वतःला नांगरलेल्या या दृश्याने राज्याच्या शेतीमधील एक भयान वास्तव, एक विदारक सत्य आपल्या डोळ्यासमोर आणलं. हा व्हिडिओ वाऱ्याच्या वेगाने व्हायरल झाला. सर्व स्तरातून या घटनेबद्दल हळहळ व्यक्त झाली आणि अखेर सरकारही या शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी स्वतः अंबादास पवार यांना फोन करून विचारलं, तुम्हाला काय मदत हवी आहे? आम्ही तुम्हाला बैल किंवा ट्रॅक्टरची व्यवस्था करून देतो. पण मित्रांनो, यावर त्या स्वाभिमानी शेतकऱ्याने दिलेलं उत्तर हे केवळ एका व्यक्तीचं उत्तर नव्हतं, तर ते राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या मनातला आवाज होता. हे उत्तर तेवढंच समर्पक आणि आपल्या डोळ्यात पाणी आणणारं होतं. त्यांनी कृषी मंत्र्यांना स्पष्टपणे सांगितलं, आम्ही सध्याच्या परिस्थितीमुळे पूर्णपणे भरडून निघालो आहोत. आम्हाला तात्पुरती मदत नको. आम्हाला या संकटातून कायमचं बाहेर काढणारा मार्ग हवा आहे. शेतकऱ्याला सर्वात आधी पाहिजे ती म्हणजे सरसकट कर्जमाफी. ते पुढे म्हणाले, आमची दुसरी आणि सर्वात मोठी मागणी आहे ती म्हणजे आमच्या शेतमालाला मिळणारा हमीभाव. साहेब, खताची एक बोरी तीन हजार रुपयांना मिळते आणि सोयाबीनचं पोतं चार हजार रुपयांना विकलं जातं. दिवस रात्र काबाड कष्ट करून आमच्या हातात काय उरणार? आणि जर हातात काहीच उरलं नाही तर पुढच्या हंगामासाठी खर्च कसा करायचा? हा आमच्या समोरचा सर्वात मोठा प्रश्न आहे. अंबादास पवारांची ही व्यथा केवळ एकट्याची नाहीये. त्यांची परिस्थिती ही आज राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याचं प्रतिबिंब आहे. पेरणीपासून ते विक्रीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर शेतकरी भरडला जातोय. आज शेतकऱ्याला नाना प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. चार ठिकाणी विखुरलेली शेती, शेतापर्यंत पोहोचायला धड रस्ते नाहीत, मजुरांची प्रचंड टंचाई, खुरपणीला किंवा काढणीला मजूर मिळत नाहीयेत. कृषी यांत्रिकीकरणाची भाषा केली जाते, पण एका एकरासाठी बैलाचा दर तीन हजार रुपये सांगितला जातो. या परिस्थितीत शेतकऱ्याने पिकवायचं काय आणि त्यातून कमवायचं काय? आणि या सगळ्या संकटांवर मात करून शेतकऱ्याने पीक घेतलंच तर त्याहून मोठं दुःख त्याची वाट पाहत असतं. बी बियाणे वेळेवर मिळत नाहीत, मिळाले तर अव्वाच्या सव्वा किमतीत घ्यावे लागतात. खतं ब्लॅकने विकली जातात, त्यातही डुप्लिकेट खतं मिळण्याचा धोका असतोच. आणि एवढं सगळं करून पिकवलेला माल जेव्हा बाजारात जातो तेव्हा त्याला कवडीमोल भाव मिळतो. हे दुःख सर्वात मोठं आहे. त्यामुळेच आमच्या मालाला भाव द्या हीच एक कळकळीची मागणी त्या शेतकऱ्याने केली. कृषी मंत्र्यांनी त्यांना वारंवार दुसऱ्या मदतीबद्दल विचारलं, पण ते आपल्या मूळ मागणीवर ठाम राहिले.
हे शब्द कृषिमंत्र्यांच्या कानावर नक्कीच पडले असतील. आशा आहे की हे शब्द केवळ कानांवर पडणार नाहीत, तर ते सरकारच्या धोरणांमध्ये उतरतील. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि थेट पंतप्रधानांपर्यंत हा आवाज पोहोचेल आणि या गंभीर परिस्थितीवर काहीतरी ठोस मार्ग निघेल. पक्ष आणि राजकारण हे होतच राहील, पण माणसाच्या जगण्याचा प्रश्न जेव्हा समोर येतो तेव्हा या सर्व भिंती गळून पडायला हव्यात. या विदारक परिस्थितीतून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी कुठेतरी एक मार्ग निघायलाच हवा. हीच आजची सर्वात मोठी अपेक्षा आहे. अशाच महत्त्वाच्या विषयांवर आम्ही सातत्याने प्रकाश टाकत राहू. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.